नमस्कार, आज आपण रानात आलो. आज आपल्याला आज करतात पालकाच्या भाजीच्या पुऱ्या. आज आपण रानातून पालक भाजी आणली. आता ही भाजी चिरून ह्याच्या पालकाच्या पुऱ्या करायच्यात आपल्याला आज. आता पुऱ्यासाठी साहित्य काय काय घेतलं ना ते आपण पाहू. आता पालकाच्या पुऱ्या करायसाठी ना आपण हे पालक आणलाय. वाटीवर आपण गव्हाचं पीठ घेतलंय, एक थोडंसं बेसन पीठ घेतलंय, हिरव्या मिरच्या घेतल्या, आता थोडा लसूण घेतला, एक चमचा हळद घेतली, एक चमचा जिरे घेतले, एक चमचा ओवा घेतलाय, थोडासा खता सोडा घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय आणि थोडी कोथिंबीर घेतली. मिरचीचे देठ काढून घेऊ आता. आपल्याला हे वाटून घ्यायचे. आता त्याचे देठ काढून घ्यायचे. मिरची आणि लसूण आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता आपल्या मिरचीचे देठ काढायचे झालेत. आता आता आपण लसूण सोलून घेऊ. आता हे थोडासा हे लसूण आहे ना असा हातावर चोळून घेऊ आता. म्हणजे चोळल्यानंतर याचं हे सालपट निघून जातं त्याचं. असा सोललेला म्हणजे लसूण नाही साल्ट हे निघून जातं लसणाचं. आता आपला हे लसूण सोलायचा झालाय. आता आता आपण हे तिखट ना आपलं पाटा धुवून पाट्यावर वाटून घेऊ. आता लसूण आता आपण सोलून घेतलाय. ही पालक भाजी आपण आता चिरून घेऊ. आता आपण आता ही पालक भाजी अशी चिरून घेऊ. अशी बारीक चिरून घ्यायची आपल्याला. अशी बारीक चिरून घ्यायची. आता आपली पालक भाजी चिरायची झाली. आता आता आपण कोथिंबीर चिरून घेऊ. आता बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची. आता आपली कोथिंबीर चिरायची झाली. आता अशी बारीक चिरून घेतली आपण कोथिंबीर. आपली ना चूल पेटली. आता आपण कढाई मांडून घेऊ वर. आता तेल गरम व्हायला ओतून घेऊ. आता आता आपण तेल ओतून घेऊ. आता तोवर आपलं तेल गरम होईल.
आपण आता ह्यो पाटा आणि वरोटा धुवून घेऊ. आपल्याला हिरवी मिरची वाटून घ्यायची. आता मिरच्या आणि मीठ आपण टाकून घेऊ. मिरच्या टाकल्या तर आता मीठ टाकून घेऊ. मीठ टाकलं म्हणजे असा बारीक वाटा द्या, अशा मस्त बारीक वाटून घ्यायच्या आपल्याला ह्या. आता आपल्या मिरच्या बारीक झाल्या तर आता आपल्या जिरे त्याच्यामध्ये वाटायला टाकून घ्यायचे. आता असे जिरे टाकून घ्यायचे. जिरे वाटले म्हणजे असं खमंग लागत. आता आपले जिरे पण बारीक झाले आता वाटून. आता आपण याच्यामध्ये ना लसूण घालून वाटू. आता आता हे लसूण घालून आपण आता वाटू. आता आता आपल्या ना हे मिरच्या लसूण जिरे आता हे आपले बारीक झाले आता. आता आपल्याला हे तिखट आता काढून घ्यायचंय. आता आता आपलं तिखट नाही काढून घेऊ. आता आपलं हे तिखट आपण काढून घेतलंय. आता आता हे पालक भाजी धुवून घेऊ आपण. आता धुवायची अशी, मग आपल्याला आता हे पिठामध्ये मळून घ्यायची, त्याच्यामुळे अशी चुरगळून धुवायची अशी चांगली भाजी नाही खळखळ धुवून घेऊया, माती कुती लागलेली त्याला. बघा आपली भाजी कशी आता आपण धुवून घेतली. आता ही अशी पिळून भाजी चांगली घ्यायची धुवून. ते आपण भाजी आता धुवून घेतली. ह्या काय गव्हाचं पीठ घेतलेलं ना, आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ. आता आता आपण गव्हाचं पीठ टाकलंय. आता त्याच्यानंतर आपण हे बेसन पीठ टाकून घेऊ. आता ओवा टाकून घेऊ. आता खाता सोडा टाकू. आता घेऊ हा का आपली एक चमचा हळद घेतलेली ना ती त्याच्यात टाकून घेऊ. आता आता हे वाटलेलं तिखट आहे ना आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता त्याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आता मग आपल्याला हे मळून घ्यायचं. आता आता आपण ना असं हे मिक्स करून घेऊ, असं मळून घेऊ, असं सगळं कालून घ्यायचं. मग आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. जसं आपण चपात्याला उंडा मळून घेतात ना तसंच मळून घ्यायचा. थोडं थोडं जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं टाकून असं मळून घ्यायचं. असं हे थोडं थोडं पीठ पाणी टाकून शनी मळून घ्यायचं. आपल्याला पातळ नाही करायचं. आता चपातीच्या उंड्यावानी उंडा मळून घ्यायचा आहे. एकाट्या पाणी जर टाकलं पातळ होईल म्हणून थोडं थोडंच पाणी टाकून मळून घ्यायचं. आपला ना आता हे मस्त असा उंडा मळून झाला. आता आता उंडा मळलेला ना आपण आता पाच मिनिटं भिजून देऊ. आता असा उंडा तोडून घ्यायचा असा आणि मग गोल हातावर चोळून घ्यायचा असा. मग असा या पिठामध्ये असं बुडायचा असा हे हातावर चोळला ना म्हणजे गोल पुरी येते. अशी लाटून घ्यायची, अशी असं मस्त लाटून घ्यायची. मग हे आपली ना किती मस्त झाली पुरी आता ही. अशाच पुऱ्या आपल्याला सगळ्या लाटून घ्यायच्या. आता आपल्याला तेल गरम होतं पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता आपण ना पुऱ्या ह्या लाटून घेतल्या. आता आता आपण एवढ्या पुऱ्या तळून घेऊ. आता सगळ्या पुऱ्या आपल्याला अशाच्या तळून घ्यायच्या. आता अशा सोडून घ्यायच्यात आपल्याला पुऱ्या ह्या अशा तळून मग वर येतात त्या. मग ती वर तळून वर आले का अशी खाल्ली साईड आहे ना तर हे असं अशी पलटी करून घेऊ आपण. अशी अशी पलटी करून घेतली का मग दुई साईडनी तळती मग ती. हे असं ना सारखं खालवर करीत राहायचं. मग दोन्हीकडे साईडनी चांगल्या तळत त्या. मग अशा लाल खरपूस चांगला तळून घ्यायच्या त्या. आता आपल्या ना ह्या मस्त तळल्यात. आता आता आपण या काढून घेऊ. हा का कशी आपली वर आले आता ही. आता ही साईड आपण पलटी करून घ्यायची. तोपर्यंत आपण ही दुसरी खाली सोडून द्यायची. हा का आता ही पलटी करून घ्यायची ही.
खालच्या साईडने ना तळली ना लगेच त्याला तू पुरी वर येते. ह्या का आपली ही मागून सोडलेली पुरी पण आता वर आली. ह्या काही आता आपण ही पलटी करून घेऊ. आता काढून घेऊ. आता सगळ्या पुरी आपल्याला अशा तळून घ्यायच्या, आता सोडून घ्यायच्यात आपल्याला पुऱ्या ह्या. आपल्या ना सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या झाल्यात. आता आता आपण या काढून घेऊ. आता ह्या का आपल्या पुऱ्या ह्या तळून घ्यायच्या झाल्यात. आता आता आपण कढाई उतरून घेऊ आता खाली. आमच्या पालक पुऱ्या आता करायच्या झाल्यात. आता आता या पुऱ्या ना कशा झाल्या तुम्हाला मी खाऊन दाखवते. लय भारी झाल्यात खायला. असेच करून पहा आमच्यासारख्या तुम्ही खाऊन बघाला. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ना आता लिहून पाठवा.